Hi everyone, welcome to saninfotech. मित्रांनो, मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी समाजाच्या नॉन क्रिमिलेअर गटाच्या युवक आणि युवतीसाठी पूर्ण वेळ अनिवासी आणि फ्री म्हणजेच निशुल्क कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम हा छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था SARATHI पुणे यांच्यातर्फे आणि इंडो जर्मन टूल्स म्हणजेच MSCE technology centre Indo German IGTR Aurangabad यांच्यातर्फे हा free courses आयोजित करण्यात आलेले आहे. आणि हा व्हिडिओ तयार करण्यासाठी थोडा उशीर झालेला आहे. याची डेट जी आहे, शेवटची डेट जी आहे फॉर्म भरण्याची विद्यार्थ्यांसाठी ही आहे 7/9/2024. तर या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये डिटेल इन्फॉर्मेशन बघणार आहोत. तर हे जे कोर्सेस आहे तर हे टोटली फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन केल्यानंतर याची एक्झाम होणार आहे आणि एक्झाम झाल्यानंतर याची सिलेक्शन लिस्ट लागेल आणि त्यानंतर हा free of cost course सुरू होणार आहे. तर तुम्ही बघू शकता या ॲडमध्ये टोटल 18 प्रकारचे कोर्स आहेत, ज्यामध्ये सर्टिफिकेट कोर्सेस आहेत आणि इतर जे इम्पॉर्टंट कोर्सेस जे इंडो जर्मन जी फेमस संस्था आहे यांच्यातर्फे घेतले जातात, अतिशय फेमस आहे. याचा लाभ या विद्यार्थ्यांनी घ्यायला हवा. तर यामध्ये जे कोर्सेस जे 10th base आहे ते इथे लिस्टमध्ये दिलेले आहेत आणि ड्युरेशन ऑफ मंथ जे किती महिन्यासाठी ते कोर्सेस आहे ते 12 मंथ, 6 मंथ असे कोर्सेस आहे आणि नंबर ऑफ सीट्स किती आहे ते इथे दिलेले आहे. तर number of seats per centre म्हणजे याचे 4 सेंटर आहे, औरंगाबाद, पुणे, कोल्हापूर, नागपूर आणि वाळूज. तर यामध्ये किती सीट्स आहे त्यानुसार इथे कोर्स वाईज दिलेले आहे. त्यानंतर ज्यांचं ITI झालेलं आहे, टर्नर फिटर हे झालेलं आहे, तर अशांसाठी जे कोर्सेस आहे advance certificate course in CNC machine, CNC machining, त्यानंतर मेंटेनन्स. तर तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये इथे बसत असाल ते जागा बघून इथे तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन इथे करू शकता. तर याचे जे काही रूल्स आहे हे टोटली निशुल्क आहे. याचा प्रशिक्षणाचा जो खर्च आहे तो SARATHI पुणे यांच्यामार्फत केला जाणार आहे. त्यानंतर हे जे आहे की पूर्ण वेळ असून तुम्हाला पूर्ण वेळ हा कोर्स IGTR म्हणजेच औरंगाबाद यांच्या थ्रू हा राबवण्यात येतो आणि वाळूज, औरंगाबाद, पुणे, नागपूर, कोल्हापूर या उपकेंद्रातसुद्धा हे घेतल्या जाईल, जसे की इथे जागानुसार तुम्हाला इथे बघावं लागणार आहे. त्यानंतर यामध्ये हे जे आहे नॉन रेसिडेन्शियल आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या खर्चाने ते तिथे राहावं लागेल आणि जे प्रशिक्षण असेल त्याच्या दरम्यान राहणे जेवण्याची व्यवस्था ही स्वखर्चाने करावं लागेल, म्हणजे तुम्हाला तिथं राहावं लागेल, हे रेसिडेन्शियल नाही आहे. तर मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी या समाजाच्या नॉन क्रिमिलेयर गटाच्या जे वयोगट इथे देण्यात आलेला आहे तो 18 ते 35 यामध्ये गरजू व इच्छुक पात्रताधारक उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज आणि त्या संबंधातील कागदपत्र हे सादर करायचे आहे. आता वेळ कमी असल्याकारणाने हा व्हिडिओ हा इथं गरजू आपल्या विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा आणि हे ॲप्लिकेशन भरायला लावा. आता यामध्ये निवड कार्यक्रमस्थळी मूळ डॉक्युमेंट्ससह स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर याची जी छाननी करून या जी काही मुलं येतील, जे ॲप्लिकेशन करतील, याची पात्रता प्रवेश परीक्षा व इंटरव्ह्यू होतील यासाठी बोलावण्यात येईल आणि मेन पात्रता यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर ह्या डेटच्या नंतर हे अर्ज स्वीकारले जाणार नाही असं यांनी सांगितलेलं आहे. आणि जी परीक्षा असणार आहे ती परीक्षा इंग्लिश, गणित आणि सामान्य ज्ञान म्हणजे जनरल नॉलेज या विषयावर आधारित राहील आणि ही परीक्षा मधून जे मेरिट लागेल त्याच्यानुसार हे सिलेक्शन होणार आहे. आता यामध्ये नॉन क्रिमिलेयर किंवा EWS economical weaker section असलेल्यांनी इथे त्यांचं सर्टिफिकेट हे सादर करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर ज्या उमेदवाराकडे जात प्रमाणपत्र नसेल, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट जरी नसेल तरी अशा उमेदवाराची जात ही शाळा सोडलेलीची आपली जी TC असते त्याच्यानुसार गृहीत धरल्या जाईल. म्हणजे हा सुद्धा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. कास्ट सर्टिफिकेट असणं हे काही गरजेचं नाही आहे, तुमच्या TCवरती ती जात ही नमूद केलेली असायला पाहिजे. त्यानंतर ज्या उमेदवारांनी जे सेंटर निवडलेलं आहे त्या सेंटर प्रशिक्षण केंद्रावर त्याची पात्रता प्रवेश परीक्षा म्हणजे एंट्रन्स एक्झाम, इंटरव्ह्यू आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यात येईल. म्हणजे जसं तुम्ही जर औरंगाबाद सिलेक्ट केलं असेल तर औरंगाबादला होईल. आणि त्यानंतर ज्या उमेदवारांना IGTR Aurangabad, Pune, Nagpur, Kolhapur यापैकी जिथे प्रशिक्षण घ्यायचे आहे त्यांनी त्या सेंटरच्या खाली दिलेल्या QR code किंवा संकेतस्थळावर वेबसाईटवर ऑनलाईन जाऊन अर्ज सादर करायचा आहे. म्हणजे यांनी खाली एक QR code दिलेला आहे, तिथूनही तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन भरू शकता किंवा वेबसाईटला जाऊन भरू शकता. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो पार्ट आहे की यादी जी आहे तुमच्या IGTR व SARATHIच्या वेबसाईटवर लागेल. तुम्हाला मी वेबसाईटही दाखवणार आहे. आणि जेव्हा ट्रेनिंग सुरू होईल तर हे ट्रेनिंगला गैरहजर राहता येणार नाही किंवा मध्ये सोडून जाता येणार नाही. हे सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. ज्यांना खरोखरच गरज आहे याची तर अशाच लोकांनी इथे ॲडमिशन घ्यायचं आहे. फ्री आहे म्हणून फक्त ॲडमिशन घ्यायचं आणि त्याला अटेंड करायचं नाही हे असणार नाही. गरजू व्यक्तीला हे याचा चान्स मिळू शकतो. त्यानंतर हे बघू शकता की अंतिम तारीख जी आहे 7 सप्टेंबर 2024 आहे आणि जी परीक्षा आणि कागदाची पडताळणी, जे इंटरव्ह्यू जे आहे 10 सप्टेंबरला आहे. म्हणजे बघा, तुमची आता जवळ आलेलं आहे. जे विद्यार्थी याला पात्र आहे त्यांनी लवकरात लवकर अर्ज भरायचा आहे आणि जे ट्रेनिंग सुरू होणार आहे ते 17 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे ते. आणि ठिकाण जे आहे Indo German tool room, Aurangabad म्हणजे छत्रपती संभाजीनगर, IGTR Waluj, त्यानंतर पुणे, नागपूर, कोल्हापूर उपकेंद्र जे आहे ते सब सेंटरवरती. आणि आपल्याला जे डॉक्युमेंट्स लागणार आहे ते म्हणजे तुमचं पूर्ण ॲप्लिकेशन फोटोसहित पूर्ण अर्ज, त्यानंतर तुमचे शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्र, 10वी 12वी ITI जे काही डिग्री असेल त्याचे तुमचे प्रमाणपत्र लागेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, शाळा सोडल्याचे TC असेल, त्यानंतर तुमचं नॉन क्रिमिनल त्याचं सर्टिफिकेट असेल कुणबी प्रवर्गासाठी, हे अत्यंत महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थ्यांनी. नंतर EWS असेल तर त्याचं सर्टिफिकेट लागेल आणि तुमचा जन्मदाखला, डोमिसाईल सर्टिफिकेट लागेल, आधार कार्ड, स्वतःचा फोटो, सही आणि मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट, हे अत्यंत महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथे घेऊन जायचे आहे. तर तुम्ही इथे खाली डिटेल बघू शकता. याची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट म्हणजे igtraur.org. ही जी आहे Indo German tool room, इथे सुद्धा तुम्हाला नोटिफिकेशन इथे मिळणार आहे. तर ही इथे नोटिफिकेशन जे स्क्रोलिंग होते ती ॲड तुम्ही इथे बघू शकता, चेक करू शकता. त्यानंतर रजिस्ट्रेशन फॉर SARATHI इथे क्लिक करायचं आहे आणि इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक गुगल फॉर्म मिळेल आणि या गुगल फॉर्म थ्रू तुम्हाला हे ॲप्लिकेशन भरायचं आहे. तुम्ही इथे चेक करू शकता. इथून तुमचा ईमेल ॲड्रेस टाकायचा, त्यानंतर तुमचं सेंटर सिलेक्ट करायचं आहे. केअरफुली सेंटर तुम्हाला जे गरजेचं असेल तिथे तुम्ही सिलेक्ट करा, नंतर हे बदलता येणार नाही. जी ॲड तुम्हाला मी दाखवली ती ॲड तुम्हाला इथे डिस्प्ले होते आणि त्यानंतर तुमच्याकडे असलेले जे डॉक्युमेंट्स आहे ते इथे सिलेक्ट करायचे की तुमच्याकडे काय काय आहे, जसे की passport size photo, candidate signature, 10th marksheet, 12th marksheet किंवा ITI असेल किंवा डिग्री असेल, आधार शीट असेल, आधार कार्ड असेल, caste certificate, non criminal, domicile certificate आणि फिजिकल फिटनेस सर्टिफिकेट, हे सगळे तुम्हाला जे कंपल्सरी आहे ते ऑन करायचं आहे. आणि जो कोर्स तुम्हाला घ्यायचा आहे तो केअरफुली इथे सिलेक्ट करायचा आहे, कारण त्याच्यानुसारच तुमची एंट्री इथे होणार आहे. तर ज्या कोर्ससाठी तुम्ही इलिजिबल आहात, पात्र आहात, तो इथे सिलेक्ट करायचा आणि सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्टवरती जायचं आहे. त्यानंतर तुमचं नेक्स्ट स्टेपला आल्यानंतर student name as per the SSC 10 सर्टिफिकेटवरती जसं नाव असेल त्याच पद्धतीने ते कॅपिटल लेटरमध्ये फिल करायचं आहे. तुमची डेट ऑफ बर्थ जी सर्टिफिकेटवर असेल ती भरायची आहे. त्यानंतर इथे जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. इथे कंपल्सरी फील्ड आहे, त्यामुळे इथे आधार कार्ड तुम्हाला गरजेचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर तुमचा, वडिलाचं पूर्ण नाव कॅपिटल लेटर्समध्ये, फादर्स ऑक्युपेशन म्हणजे तुमचा व्यवसाय काय आहे वडिलाचा, शेती असेल तर शेती टाकायचं आहे.
त्यानंतर वडिलाचा मोबाईल नंबर टाकायचा, आईचं पूर्ण नाव कॅपिटल लेटरमध्ये. त्यानंतर तुमचा ॲड्रेस डिटेलमध्ये इथे टाकायचा, तुमची व्हिलेज आणि सिटी कुठली आहे, व्हिलेज इथं प्रॉपर टाकायचं, पिनकोड, डिस्ट्रिक्ट टाकायचा, स्टेट सिलेक्ट करायचं. त्यानंतर तुमचा परमनंट ॲड्रेस कॅपिटल लेटरमध्ये, village, pin code, district, state आणि तुमची कास्ट कॅटेगरी इथे कुठली आहे. इथे बघा तुम्ही की मराठा, कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी ह्या चार कॅटेगरीसाठी हे ॲप्लिकेशन आहे. तर तुम्ही इथे केअरफुली तुमच्या TCवर जे असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आणि याला नेक्स्टवरती क्लिक करायचं. त्यानंतर detail of basic educational qualification detail, जसे की SSC 10चे पर्सेंटेज तुम्हाला इथे टाकायचे आहे, पासिंग इयर टाकायचे, कुठल्या वर्षी पास झाला, detail of highest educational qualification जे की तुमचं 12th असेल तर तुम्ही 12th असेल तर 12th select करा, ITI असेल, डिप्लोमा असेल, डिग्री असेल, मास्टर डिग्री असेल, जे असेल तुम्ही इथनं तुम्ही हायेस्ट क्वालिफिकेशन तुमचं जे आहे ते सिलेक्ट करू शकता. कुठलं बोर्ड युनिव्हर्सिटी आहे, किती पर्सेंट मार्क्स आहे आणि year of passing year तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे, केअरफुली अपलोड स्कॅन करून त्या त्या साईजमध्ये करायचे आहे. जसं की scan image candidate passport size photo, passport size इथे तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे, जे व्हाईट बॅकग्राऊंड असेल असा फोटो अपलोड करायचा 200 KBपर्यंत. तिथून ॲड फाईल केली की तुम्ही फोटो सिलेक्ट करू शकता, supported file PDF or image. त्यानंतर तुम्ही कॅन्डिडेट सिग्नेचर, इथे सिग्नेचर तुमची स्कॅन करायची, ती अपलोड करायची. त्यानंतर 10वीचं सर्टिफिकेट स्कॅन करायचं, अपलोड करायचं. हायेस्ट एज्युकेशनल मार्कशीट इथे अपलोड करायची, डिग्री असेल तर डिग्रीचे मार्कशीट किंवा 12वी असेल तर 12वीची मार्कशीट. त्यानंतर तुमचं आधार कार्ड बोथ साईड स्कॅन करायचं, PDF फॉर्मॅटमध्ये ते अपलोड करायचं. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, त्यानंतर domicile certificate, non criminal certificate, physical fitness certificate हे सगळं सिलेक्ट करून अपलोड करायचं, नेक्स्ट करायचं. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथे I agree, मी सहमत आहे यावरती क्लिक करून फॉर्म सबमिट करायचा आहे. ॲप्लिकेशन फिल केल्यानंतर तुम्हाला असा एक मेसेज येईल की तुम्हाला greeting from IGTR and response has been recorded and report at IGTR Aurangabad along with all original documents आणि सेट ऑफ झेरॉक्स. म्हणजे तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट आणि एक झेरॉक्स सेटसहित तुम्हाला तिथे त्या रिटर्न टेस्टसाठी हजर राहायचं आहे. जी डेट इथं दिलेली आहे, काही अडचण असेल तर हा नंबर इथे दिलेला आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हा ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा ॲप्लिकेशन फॉर्म आणि जे काही गरजू विद्यार्थी असतील त्यांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि जर काही अडचण जर असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जे या पद्धतीचेच व्हिडिओ आपण या चॅनल थ्रू देत असतो. आणि काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you very much.